ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शहापूर पोलिसांनी टेम्पोसहित गुटखा पकडला. शहापूर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सापळा रचून शहापूर येथील उदगावे हायस्कूलजवळ येणारा MH 09 FL 4306 अडवून तपासणी केली असता या टेम्पोच्या मागील हौदात 1,36,105 रुपयांचा अवैध गुटखा तसेच सुगंधित तंबाखू असा मुद्देमाल मिळून आल्याने पोलिसांनी या प्रकरणी टेम्पो चालक प्रणव नितीन वाळवेकर, वय वर्षे 21, राहणार शहापूर याच्यावर गुन्हा दाखल करून टेम्पोसहित 5,36,110 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई शहापूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे.